आपण पाहत आहात Lokप्रबोधन, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा न्यूज चॅनल.
बागलाण तालुक्यातील चिराई येथील योगेश पाटील पोलीस प्रशिक्षणात प्रथम आला. योगेश पाटील हे माजी सैनिक 17 वर्ष देशाची सेवा करून पुन्हा नाव लौकिक मिळविला. छत्रपती संभाजीनगर पोलीस दलात भरती होऊन महाराष्ट्र पोलीस प्रशिक्षण केंद्र, नानवीज दौंड येथे 6 महिने खडतर झालेल्या प्रशिक्षणामध्ये गुणवंत विद्यार्थी म्हणून गौरविण्यात आले. कायदा व सुव्यवस्था या घटकात 500 प्रशिक्षणार्थीमधून प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण झाले योगेश दयाराम पाटील आहिरे यांना पोलीस प्राचार्य तथा पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांच्या हस्ते गौरविण्यात आले. त्यावेळी संपूर्ण प्रशिक्षण केंद्रात टाळ्यांच्या गजरात त्यांचे अभिनंदन करण्यात आले. उपस्थित मान्यवरांकडून कौतुक करण्यात आले. योगेश पाटील हे मूळ चिराई, तालुका सटाणा येथील रहिवासी असून सध्या छत्रपती संभाजीनगर येथे कार्यरत आहेत. या कार्यक्रमाला उपस्थित अभिषेक काकडे, किरण पाटील, अमोल काकडे व सर्व 500 प्रशिक्षणार्थी व त्यांचे परिवार उपस्थित होते. वामन शिंदे, Lokprabodhan मराठी न्यूज नेटवर्क महाराष्ट्र, उपसंपादक, बागलाण.
क्रमांक 47चा दीक्षांत संचलन सोहळा आणि या सत्रातील आंतरवर्ग उत्कृष्ट प्रशिक्षणार्थी ठरलेले आहेत पोलीस प्रशिक्षणार्थी क्रमांक 394 योगेश दयाराम पाटील, छत्रपती संभाजीनगर ग्रामीण. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. या सत्रातील आंतरवर्ग उत्कृष्ट प्रशिक्षणार्थी योगेश दयाराम पाटील, छत्रपती संभाजीनगर ग्रामीण. कायदा व इतर प्रशिक्षणामध्ये अत्यंत उत्कृष्ट कामगिरी यांनी केलेली आहे, म्हणून आंतरवर्ग उत्कृष्ट प्रशिक्षणार्थी म्हणून योगेश दयाराम पाटील यांचा सन्मान होतो आहे. यानंतर आमंत्रित करतो बाह्यवर्ग उत्कृष्ट प्रशिक्षणार्थी अमित नामदेव गोगावले, पुणे शहर. सत्र क्रमांक 47.